श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. एकादशी व्रताबद्दलची संपूर्ण माहिती, तुम्हाला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळेल. त्याचबरोबर आपण कोणतंही व्रत वैकल्य करायचं म्हटलं तर त्याला पूजा मांडणी येते किंवा पूजा करण्याची विशिष्ट अशी पद्धत येते. पण एकादशी हे असं व्रत आहे की तुम्हाला या व्रतासाठी कोणतीही पूजा मांडणी वगैरे काहीही करायचं नाहीये आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण एकादशीचं व्रत हे करू शकतो. आणि हे व्रत करण्यासाठी खूप काही नियम, खूप काही अटी असं काहीच नाहीये. कारण इतर जसं की वैभव लक्ष्मी मातेचं व्रत असेल किंवा सोळा सोमवारचं व्रत असेल, चतुर्थी व्रत असेल, हे व्रत जेवढे आपल्याला म्हणजे किचकट वाटतात किंवा आपण जे घाबरतो, मनामध्ये एक प्रकारची भीती असते की हे व्रत करायचं म्हणजे असं तसं तसं ह्या गोष्टी, तसं एकादशी व्रतासाठी जे आहे कोणतंही तुम्हाला अवघड नियम किंवा भीती वाटण्यासारखं काहीही नाहीये. सर्व पापकर्मापासून मुक्ती देणारं एकादशीचं पवित्र व्रत मानलं जातं आणि हे व्रत जे आहे ते भगवान श्री हरी श्री विष्णूंना समर्पित आहे. हे व्रत मोक्ष देणारं व्रत मानलं जातं.
एकादशी तिथीला भगवान श्री हरी श्री विष्णूंचे रूप मानले जाते. असे मानले जाते की एकादशीचे व्रत करणाऱ्याला इतर कोणतीही पूजा करण्याची गरज नसते. जो मनुष्य हे व्रत पाळतो, सर्व सांसारिक सुखांचा उपभोग घेतो, तो शेवटी श्रीमन्नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला जातो. एकादशीचे व्रत केल्यास हजार गायींचे दान केल्यासारखे फळ आपल्याला मिळते. एकादशीचे व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी आपल्याला अन्न खायचे आहे. एकादशीचे व्रत कोण करू शकतं? अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, लग्न झालेले, न झालेले, विधवा, अगदी प्रत्येक जण जो आहे तो एकादशीचं व्रत करू शकतो. मी करू शकते का, मी करू शकत नाही का, असं काहीही नाहीये. प्रत्येक जण करू शकतात. आता एकादशीचं व्रत तुम्हाला नव्याने सुरू करायचं आहे तर ते कधीपासून सुरू करू शकता? तसं तर बघा, कार्तिकी एकादशी आणि आषाढी एकादशी या ज्या दोन एकादशी आहेत ह्या आपण मुख्य एकादशी मानतो. याला आपण मोठी एकादशी सुद्धा म्हणतो. म्हणजे वर्षभरामध्ये ज्या एकादशा असतात त्यांचे जरी उपवास आपण नाही पकडले तर या ज्या दोन एकादशी आहेत तो प्रत्येक व्यक्ती प्रत्येक घरामध्ये अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत पाळतो. तर तुम्हाला म्हणजे तोपर्यंत वाट बघायची असेल, तेव्हापासूनच जर सुरू करायचं असेल तर तुम्ही या दोनपैकी कोणत्याही एका एकादशीपासून कायम एकादशी व्रत करायला तुम्ही सुरुवात करू शकता. पण तेव्हापासूनच करावं असं कोणतंही बंधन नाही. समजा तुम्हाला वाटलं की नाही उद्या एकादशी आहे आणि मला उद्याच्या एकादशीपासून एकादशी व्रताची सुरुवात करायची आहे, तर अगदी तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघताय तर येणाऱ्या कोणत्याही पुढच्या एकादशीपासून तुम्ही एकादशीचं व्रत करायला सुरुवात करू शकता.
एकादशीचं व्रत तुम्ही म्हणजे आजीवन करू शकता. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत मी एकादशीचं व्रत करणार असंही तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही संकल्पयुक्त मी एक वर्ष एकादशी करणार जेवढ्या येतील तेवढ्या, किंवा मी पाच वर्ष एकादशी करणार, या पद्धतीने सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त एकादशी व्रत हे करू शकता. आणि तुम्ही जेवढ्या एकादशी बोलला, जसं की मी पाच वर्ष एकादशी करणार आहे, तर पाच वर्ष झाल्यानंतर तुम्ही या एकादशी व्रताचं जे आहे ते उद्यापन करू शकता. या पद्धतीने एक करू शकतो. आणि कायमचं पकडायचं म्हटलं तर ज्या एकादशीला तुम्ही एकादशीपासून तुम्ही उपवास धरणार आहात तर त्या एकादशीला फक्त भगवान श्री हरी श्री विष्णूंना गणपतीचं स्मरण करून, आपल्या कुलदेवीचं स्मरण करून प्रार्थना करायची. आपण जे म्हणतो ना की एक सांगायचं की मी आजपासून अशी अशी एकादशी धरणार आहे, तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा, जे काही आपल्याला वाटतं की कशासाठी आपण पकडणार आहोत, काय आहोत, तर ते बोलून दाखवायचं आणि एकादशी व्रताला सुरुवात करायची. असं कोणतंही काही नाही की कोणती प्रोसिजर आहे का, असं अजिबात नाही आहे. एकादशी व्रताच्या दिवशी आपल्याला फक्त एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असतात, तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर या दिवशी आपल्याला अभिषेक घालायचा आहे, स्नान वगैरे त्यांना घालायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत त्यांना स्नान, त्यांची पूजा अर्चा करायची आहे. आणि आवर्जून या दिवशी बाळकृष्णांना तुळशीपत्र जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. पण एका दिव एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडायचं नाही आहे, आदल्या दिवशी तोडायचं आणि एकादशीच्या दिवशी ते अर्पण करायचं आहे. आणि दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही एक वेळा तरी कमीत कमी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम जर तुम्हाला येत नसेल, त्याचे उच्चार अवघड आहेत, ते संस्कृतमध्ये आहे, तर अशा वेळेला तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हणू शकता किंवा तुम्ही संस्कृत म्हटलं तरीही चालेल. आता या एकादशी व्रताला चुकूनही म्हणजे काही वस्तू आपल्याला खायच्या नसतात आणि त्यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या दिवशी भात हा चुकूनही खायचा नाही. म्हणजे तुम्हाला एकादशी व्रत असेल किंवा तुम्हाला एकादशी व्रत नसेल तरीही एकादशी जी तिथी असते, ज्या दिवशी एकादशी आहे त्या दिवशी भात हा खायचा नसतो. कारण भात एकादशीच्या दिवशी खाणं हे मांसाहाराच्या समान मानलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला ते आवर्जून टाळायचं आहे. यामागे एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे माता भगवतीच्या कोपापासून वाचण्यासाठी महर्षी मेधा यांनी आपल्या शरीराचा त्याग केला होता आणि त्यानंतर त्यांच्या शरीराचे काही भाग पृथ्वी मातेमध्ये विलीन झाले. त्या दिवशी एकादशी तिथी होती. असे म्हणतात की महर्षी मेधा यांचा जन्म पृथ्वीवर तांदूळ रूपात झाला होता, म्हणूनच तांदूळ हे सजीव मानलं जातं, त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही.
एकादशीच्या दिवशी भात खाणे म्हणजे महर्षी मेधा यांचे मांस खा रक्त खाणे ते सेवन केल्यासारखे मानले जाते, म्हणून भात हा आपल्याला खायचा नाही आहे. मग या दिवशी अजून असे बरेच पदार्थ आहेत की जे खायचं नाही आहेत किंवा ज्या गोष्टी पाळायच्या आहेत. तांब्याच्या भांड्यामध्ये जेवण करायचं नाही आहे, मांसाहार करायचा नाही आहे, मसूर डाळ खायची नाही, चण्याची भाजी खायची नाही, बाजरी खायची नाही, मध खायचा नाही, दुसऱ्यांकडील अन्न म्हणजे परान्न घ्यायचं नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, जुगार दारू वगैरे या गोष्टी करायच्या नाही आहेत आणि मीठ खायचं नाही आहे, तेल खायचं नाही आहे, अन्न खायचं नाही आहे जर आपल्याला उपवास असेल तर. तसं तर एकादशीचं व्रत ह्या दिवशी आपण फळं खायला हवीत, फळावर दूध चहा याच्यावर उपवास करायला हवा. पण ते नसेल, आपल्याला वेगवेगळे आजार आहेत, गोळ्या आहेत, तर आपण उपवासाचे जे पदार्थ आहेत ते खाऊ शकतो, जसं की साबुदाणा असेल, भगर असेल, पण याच्यामध्ये मीठ टाकणं टाळायचं आहे. जे सेंधव मीठ असतं ते या एकादशीच्या उपवासाला आपल्याला वापरायचं आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने या दिवशी उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी उपवास सोडायचा आहे. द्वादशीच्या दिवशी देवपूजा झाल्यानंतर देवांना काहीतरी गोडधोड बनवायचं, त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि जे आपण सात्विक जेवण जे म्हणतो ते बनवायचं आणि ते खाऊन आपला जो उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. आणि उपवास सोडण्यापूर्वी जे आपण नैवेद्य दाखवलेला असेल गोडाचा, शिऱ्याचा वगैरे काहीतरी, तो नैवेद्य अगोदर खायचा आणि त्यानंतर जे काही आपण जेवण बनवलेलं आहे ते आपण खायचं आणि एकादशीचा उपवास जो आहे तो आपल्याला सोडायचा आहे. तर या पद्धतीने एकादशीचे व्रत उपवास जे आहे ते आपण करू शकतो. श्री स्वामी समर्थ.